तर आज शाळेमध्ये भोंडल्याचा कार्यक्रम होता आणि भोंडल्याचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही घेतो आणि मस्त सर्वजण दांडिया खेळताना आम्ही सर्व शिक्षक पण एन्जॉय करतो. चला आम्ही एन्जॉय करतो, नंतर बोलते तुमच्यासोबत.
नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आता पटकन शाळेतून आलेली आहे, पटापट आवरते आणि मला ना कन्यापूजनसाठी एक मुलीला मी बोलवलेलं आहे, तर तिला बोलून घेणार आहे. आणि चला मी पटकन आता झटपट आवरून घेते आणि तुम्हाला पण दाखवते मी कन्यापूजन आज करणार आहे ते कसं करते. चला मग.
तर आजची महाअष्टमी आहे, तर महाअष्टमीला कन्यापूजन केलेलं खूप चांगलं असतं. त्याच्यामुळं मग मी म्हटलं आजच कन कन्यापूजन करू. मी ॲक्च्युली काल सर्व साहित्य घेऊन आले, काल करणार होते पण कॅन्सल केलं आणि आज मी कन्यापूजन करत आहे. इथं सर्व कन्यापूजन म्हटलं आपल्या देवीचंच देवीचीच आपण एक पूजा करतो म्हणून आधी तर म्हटलं सर्व क्लीन करून आम्ही आले स्कूलमधून आणि आज पिंक कलर होता तर साडी चेंज काही केली नव्हती. म्हटलं चला आता तशीच मी मग अवधी आवरून घ्यायला सुरू केलं. साडी साडीवरती ॲक्च्युली आवरायला खूप डिफिकल्ट आहे खरंच, पण म्हटलं परत अजून तयारी करायची शक्य नाही आहे हे. आणि मग मी तसंच राहू दिलं. ला सर्व घर झाडून घेतलं, लादी पुसून घेतली, मस्त छान रांगोळी काढायची, मला खीर बनवायची आहे. पटकन झटपट ही कामं उरकणार आहे. म्हणजे मी शाळेतून आले आणि अगदी थोडंसुद्धा थांबले नाही, लगेचच कामांना लागले आणि ह्या सर्व गोष्टी मी केल्या. आणि मनापासून करायचं राहिल्यानंतर आपण कोणतीही गोष्ट शक्य करू शकतो, कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामी म्हणतात खरं आहे ते. आणि कंटाळा केला तर खरंच काही होत नाही. आणि मी म्हटलं नाही आता करायचं आहे. आणि काय काय झालं, मी ज्या कन्येला बन बोलवणार होती तिला तीनला स्कूलला पण जायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं मग मी ना तर म्हटलं ती त्यांना फक्त बोलली की अर्धा तास थांबा.
तर माझं तर झालंय, फरशी वगैरे पुसून घेतली. आता मी ना पटकन खीर बनवून घेत आहे शेवयांची.
तर काय झालं, ज्या जी येणार आहे ना ती तिला तीन वाजता स्कूलमध्ये जायचं आहे, म्हणून मग मी लवकर बनवते. आणि काल तूप केलेलं एवढं भारी ना, हे बघा किती व्हाईट आणि वास पण खूप छान झालेला आहे, खूप भारी तूप झालेलं आहे. आता आपण तुपामध्ये शेवया फ्राय करून घेणार आहे. थोडं जास्तीत जास्त करते म्हणजे खाता पण येईल नंतर आणि संध्याकाळला पण होऊन जाईल त्यांना सर्वांना. तर ह्या शेवया मी टाकून घेते आणि मस्त फ्राय करून घेते, तुपामध्येच फ्राय करायचे आहे.
मी दाखवू का? हा.
नको, जास्त नाही करायचं. ते सुकलं का?
हा.
रांगोळी काढायची बाहेर, रांगोळी काढायची अजून. आजूला छान कपडे घालून झाले का त्याचं खाऊन?
हे खातोय.
कपडे घालून दे दुसरा शर्ट. तर एक मुलगा पण बटूक म्हणून असं पूजायचा असतो ना, तर मग मी आजूची आजूला बसवणार आहे. तर एक मुलाला पण पूजा पूजून घ्यायचं. कन्या पूजेच्या दिवशी एकट्या मुलीला नाही पूजायचं राहत. हा नको का मारू, याच्यावर शर्ट घालून दे फक्त. आधी मी मस्त थोडं शिजू देईल ना, तर दूध वगैरे टाकायचे मला. इकडं आधी हे होईल, मी रांगोळी पण काढते इकडं. चला बंद कर.
लादी वगैरे सर्व पुसून झालं, खीर बनवायला घेतलेली आहे एक साईडला आणि मी लगेच इथं रांगोळी काढून घेते. आता फास्ट काढते जशी तशी, म्हटलं चला काढून घेऊन या, छोटी मोठी रांगोळीला महत्त्व असतंच आणि जेव्हा जेव्हा आपले सण राहतात तेव्हा आपण रांगोळी काढत असतो, म्हणून म्हटलं चला आता रांगोळी काढायची आहे. तर इथं मी मस्त छान छोटीशी क्यूट अशी रा रांगोळी काढली. तर पटकन आणि घरात पण मला काढायची आहे ॲक्च्युली. तर कन्यापूजन नाव पूर्ण घ्यायचं होतं पण नाही ते माव मावणार म्हटलं, मग ठीक आहे म्हटलं मी असं घेतलं.
तर इथं छान देवीचे पावलं मी काढून घेत आहे आणि हे ना साचा खूप छान आहे, इतकी झटपट देवली देवीचे पावलं होतात ना, मला खूप आवडलं. आणि आता ना मी खूप ह्याचाच वापर जास्त करत असते आणि छान पण दिसतं इथं पण. मी मग आता इथं पूजायला कन्यापूजनला इथं तयारी करून घेत आहे आणि खूप छान इथं इथं सुद्धा देवीचे पावलं अशी मी काढून घेतलेली आहे. मस्त छान डेकोरेटसाठी मी ना ही आंब्याची पानं होती ना तर ती इथं मस्त अशी ठेवली, तर इतकं भारी वाटत होतं ना. तर चला मी बोलते नंतर तुमच्याशी.
झालेली आहे. काय एकदम झटपट होते म्हणून मग मी नेहमी ही खीर करत असते शेवयांची, छान पण लागते, मुलांना आवडते. मोस्ट माझी तयार झाली, मी झटपट पटकन आवरलं, पूजेची ताट पण तयार केलं, आणि पूजेचं ताट तयार केलं, खीर तयार झालेली आहे आपली. हे सर्व देण्यासाठी मी कन्यापूजनला जे साहित्य आणलं ते पण तयार झालेलं आहे. तर चला मी सर्व पूजा झाली आणि आता पुढे जाते, तुमच्याशी बोलते. चला चल पटकन बस.
आदू
काय करते तू? तुला पण नंतर करत आधी यायचं बघ. हा हा हे दाखवा दीदी पुढे मग स्वस्तिक काढतात.
आदू.
ते तिकडे बघ, तिकडे फोटो पण घे. आता अजून हा अजून इकडे ये बाळ. तू तिकडून बस आता त्याला. तुझं राहू दे इथं. हा ना, तुझं आता अजून खायचंय खीर ना, आवडते ना खीर? तुला हे चॉकलेट घे, नंतर मग खायला आपण आणू. हा हा बेटा, है ना?
दाखव आदू काय.
थांब ना, देते चॉकलेट. तर इथं आता खीर पण घेतलेली आहे मी, त्यांना सर्वांना देते खायला.
आता का खायचं?
आवडतो. हळूहळू खा म्हणून तेव्हा दिलेलं ना, हळूहळू खा हा, मग मला ते चांगलं राहतं.
काय फॅन लावून देते तुम्हाला ना हातात.
कन्यापूजन.
बस नीट मांडी घाल.
ए ए ए
आदू.
खा खा दू दे, मी खाऊ
दुदू काय असलं तर
कशी झाली छान आहे का सांगा मला पुढे. तर असं पटकन म्हणजे घाई गडबडीत झाली. ॲक्च्युली स्कूल असल्यामुळे ना अशीच घाई गडबड होते आणि तरी पण मग वेळ काढून मी असं कन्यापूजन केलेलं आहे आणि मस्त छान वाटलं कन्यापूजन केलं आज. आणि आज तर महाअष्टमी आहे, तर असं कन्यापूजन ह्या दिवशी केलेलं खूप चांगलं असतं, म्हणून मग मी केलं. म्हटलं चला घाई गडबड झाली पण मी पटापट आवरलं, म्हणजे जवळजवळ अर्ध्याच तासामध्ये एवढी तयारी केलेली आहे सर्व. तर चला असं होतं माझं कन्यापूजनचं आणि आता बाकीच्या तयारी करते, घरातलं आवरायचं आहे बाकीचं. चला मग नंतर बोलते तुमच्यासोबत. आणि इथे आहे ना मस्त फुल असं आलेलं आहे
पळतोय मी.
आणि इतकं छान फुल आलंय ना, तर व्यवस्थित काही दिसत नाही पण असं एकदम भारी जास्वंदी टाईप आहे ना, एकदम जास्वंदीसारखं फुल आहे. आणि आपले छान मस्त असे मोठे मोठे झालेले आहे.
पाहिलं होतं मी दुपारी कन्यापूजन केलं आणि कन्यापूजन झालं, मस्त छान झालं. आणि मी ना सर्व आवरून घेतलं. उद्याचं पण काय झालं, उद्या माझी स्कूल पण आहे, तर मला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे मस्त देवी आईला. तर घट आपले आहे, तर पुरणपोळीचं म्हटलं नैवेद्य दाखवूया उद्या. पुरणपोळी, त्याच्यानंतर मग आमटी भात असं जेवढं होईल ना मी तेवढं करेल. कुरडई आणि भजी असं पटकन झालं तर ते शक्य झालं आणि तेवढं मी सकाळी करण्याचा प्रयत्न करेल. आणि नैवेद्य दाखवणार आहे, मेंथ पुरणपोळी करायची आहे मला उद्यासाठी, तर ते सर्व करणार उद्या. मस्त नैवेद्य मस्त नैवेद्य दाखवणार आहे. तर म्हणून मग आज मी पुरण करून ठेवले, पुरण केलेलं आहे, कारण की सकाळी एवढं पुरण करणं शक्य नाही होणार सकाळी सकाळी सर्व गोष्टी म्हणून. आणि चला मी आता मस्त छान, तेव्हा तुम्ही पाहिलं दिव्याला खूप छान फुल पण आलेलं होतं आपल्या. तर आता मी मस्त आरती करून घेते आणि बाकीचं तयारी आहे तिथं झालीच आहे ऑलमोस्ट. तर चला मी आता आरती करते आणि बोलते. तर आता शेवटचं मा ना पुरण केलं आणि पुरणाचे तर तुम्हाला माहिती किती सारे भांडे निघतात, सर्व भांडे वगैरे आता क्लीन करून घेते मी. आणि जेवायचं राहिलेलं आहे. आता गरमागरम मी आणि खिचडी केलेली आहे, थोडीशी भगर, मस्त छान कढी असं केलेलं आहे. पुरण आहे ना पटापट होऊन गेलं. मम्मीने डाळ दिली होती ना गावरानी आपली, तर खूप छान मस्त होऊन गेलं, लवकर वेळ काही लागला नाही. आणि आता एवढे भांडे ना घासून घेते, जेवण वगैरे पोरांना देते जेवायला. आणि हे लव किती दिवस लव म्हणजे नाही हे दिवस लवकर गेलेले आहे, काही कळलंच नाही देवीचे. आणि आज खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय, मला खूप आनंद झालाय आज. आजचा दिवस खूप छान आहे. देवी आईने मला ना चांगला छान आशीर्वाद दिलेला आहे.
आणि तुम्हाला सांगायचं होतं, खरंच देवी आईने खूप छान आशीर्वाद दिला आणि शेवटी शेवटच्या दिवशी शेवटच्या माळेला तरी मला छान मस्त वाटलं. सर्व खरंच काही मनातल्या गोष्टी पण पूर्ण होतात आणि छान वाटलं मस्त. आणि असतात काही गोष्टी पण ठीक आहे, मी बाकी नाही बोलत काही जास्त, पण एवढं आहे की खरंच देवी आईकडे ना मनापासून जे मागितलं ना ते आपल्याला नक्की मिळतं. आणि तुम्ही पण देवी आईकडे असं मागा मनापासून, खरंच ती आपल्याला कधीच नाराज करत नाही. आणि खरं आहे हे, अगदी अगदी खरं आहे. आणि खूप छान मस्त आज पॉझिटिव्ह वाटतं, खूप छान कन्यापूजन झालं मस्त छान. सा कसं आहे का एकदम हीच गोष्ट केली पाहिजे तीच असं काही नाही, आपण मनोभावे केली ना ती गोष्ट कशी पण ती मनापासून केली ना तर ती होतीच पूर्ण.
मम्मा मम्मा
आणि चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते.
मम्मा थांबा थांबा मम्मा, मला ॲपल पाहिजे.
तर चला माझा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.